नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय 31 ऑक्टोबर पर्यंत आता कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर जाणून घेऊयात की 31 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो 2500 पार. जर या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गतमध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी, तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जोपर्यंत बांगलादेश हा भारतातून कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात सुरू करत नाही तोपर्यंत कांद्याचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढेल याची शाश्वती व शक्यता देखील नाही. म्हणजे 31 ऑक्टोबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव 2500 होणार अथवा नाही हे सर्वस्वी अवलंबून आहे बांगलादेशवरती. जर बांगलादेशने या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यात कांद्याची खरेदी ही प्रचंड प्रमाणात केली तर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 31 ऑक्टोबरपर्यंत 100% जाऊ शकतो 2500 पार.
पण प्रश्न उद्भवतो की मग बांगलादेश ऑक्टोबर महिन्यात कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात करणार का? तर लक्षात घ्या, बांगलादेशकडे सध्याच्या कंडिशनला कांदा अजिबात उपलब्ध नाही. बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. परंतु तिथं राजकीय पेच निर्माण झालाय, त्याच्यामुळं ऑक्टोबर महिन्यात बांगलादेश किती कांदा खरेदी करणार व याचा कशा पद्धतीनं कांद्याच्या दरावर परिणाम होणार हे कुणालाच माहीत नाही. पण एवढं लक्षात घ्या की जर बांगलादेशनं ऑक्टोबर महिन्यात कांद्याची खरेदी ही प्रचंड प्रमाणात केली तर मात्र 31 ऑक्टोबरपर्यंत कांदा हा 2500 पार जाऊ शकतो. अन्यथा कांदा 31 ऑक्टोबरपर्यंत 2500 पार जाण्याची अजिबात शक्यता नाही. मग विक्रीचा विचार करत असाल तर आपल्यापाशी असणारा लो क्वालिटीचा सगळा कांदा विक्री करून टाका. कांदा हा जो चांगल्या क्वालिटीचा आहे त्याला दिवाळीपर्यंत होल्ड करा. दिवाळीनंतर काय होते बघा, आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी त्या कांद्याला टप्प्याटप्प्याने विकायला काढलं तरी आपला फायदा होईल. पण दिवाळीनंतर कांदा भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली, यामुळं सांगतो की पावलं चांगल्या कांद्याबाबतीत जरा जपून उचला. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. या ठिकाणी आता सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. खूप खूप आभार.